<laughs> नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी Shubham monk. आपल्या नवीन चॅनलला माहिती असेल तुम्हाला, हा पहिला broadcast आहे. आपण दोन व्यक्तीसोबत आज वार्तालाप करणार आहे. ओव्हरऑल दोघं बॅचलरच आहे आणि माझे रूममेट्स आहे. आपण त्यांची थोडी चर्चा करू आणि त्यांच्या जीवनाबद्दल काहीतरी माहिती जाणून घेऊ. हा broadcast शेवटपर्यंत बघा, थोडंसं funny राहील आणि गप्पा गोष्टी करता आपण या गोष्टी करणार आहेत. पहिला आपण सुरुवात रोहनपासून करू. रोहन, तुझा ओव्हरऑल तू थोडासा परिचय देऊ शकतो का आपल्या लोकांना?
हो, नक्कीच. पहिले मला संधी दिल्याबद्दल सगळ्यात पहिले आपले धन्यवाद.
वा वा.
तर माझं नाव
आपल्याला भाषण नाही करायचं, आपल्याला फक्त बोलायचं आहे. हां, तू जेन्युअनली नॉर्मली बोलू शकतो, हरकत नाही आहे.
ओके ना.
ठीक आहे.
ठीक आहे.
हां,
तर माझं नाव रोहन हर्षे.
ओके.
मागच्या 2 वर्षापासून मी इथे राहतो. ओके, ह्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारा.
रोहनचं जे ओव्हरऑल लाईफ आहे ना, आपण बघितलं ना, तर तो अत्यंत लहान वयामध्येच घरापासून बाहेर निघाला आहे आणि त्याला खरं ते पैशांची झळ आहे आणि आज तो झोमॅटोमध्ये वर्क करतो आहे. खरं तर त्याच्यामध्ये खूप टॅलेंट लपलं आहे, पण तो करू शकत नाही आहे. पण रोहन, तुला काय वाटतं यार, तू जे करतोय आता ते योग्य का अयोग्य आहे, की परिस्थिती तुला ती गोष्टी करून घेत आहे?
तसं बघायला गेलं तर अयोग्यच आहे, पण काही ना काहीतरी करावंच लागेल ना. मग सगळ्या ऑप्शनमध्ये हा ऑप्शन थोडा बेटर वाटतो की फ्रीडम आहे.
अच्छा, म्हणजे तुझं म्हणणं आहे की परिस्थितीमुळे मला ती गोष्ट करणं आहे. जर सपोज तुझी परिस्थिती बदलली, जर तुला मी रॉंग एक वेगळ्या साईडने क्वेश्चन विचारतोय, तुला कोणी जर 1 कोटी रुपये देत असेल तर तू त्या पैशांचा काय वापर करशील? तू कशा प्रकारे तुझ्या लाईफमध्ये चेंज करू शकतो?
नक्कीच नवीन व्यवसाय स्टार्टअप कराल मी.
तरी तुझ्या डोक्यामध्ये आहे का कोणी असा व्यवसाय की तुला जर 1 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट केली तर तू सुरू करू शकतो?
नाही नाही, आतापर्यंत स्वप्नसुद्धा एवढी मोठी नाही बघितली कधी 1 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंटची. पण ओव्हरऑल जे काही बघितलं आहे मार्केटमध्ये त्याच्यामध्ये बरंच काही शिकायला भेटलं की बुवा स्टार्टअप जर करायचं असेल तर छोटे मोठे पण करता येतात.
अच्छा, तर आपला रोहनचा जो काय म्हणतो अनुभव आहे तो खूप दांडगा आहे आपल्या पुढं. त्याने आयुष्यात छोट्या वयात खूप मोठे अनुभव घेतले. आणि दुसरा आपला पैलवान डे नाईट ड्युटीवाला की जो टाटामध्ये वर्क करतो, गोकुळ भाऊ, म्हणजे एकदम कृष्णासारखं त्यांचं नाव, व्यक्तिमत्व आहे त्यांचं सुंदर आहे. खरं तर ते 6 महिन्यापासून टाटामध्ये वर्क करताय, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तिथं काम करता करता माझी जिंदगीचे पार उलटी पतत होऊन गेलेली आहे जीवन त्यांचे.
ते म्हणजे फार उलटी होऊन गेली, म्हणजे आता काय राहिलंच नाही त्यात सरळ व्हायची.
म्हणजे सांगण्यासारखं तरी काय राहिलेलं नाही.
<laughs> सांगण्याचं त्यांचं म्हणणं असं सांगण्यासारखं काही राहिलंच नाही. तर आपण त्यांचं ओव्हरऑल थोडासा परिचय ऐकून घेऊ, त्यांची ड्युटी टाईम किती असतो, कसा असतो. बरं, तुमचं तुम्ही तुम्ही थोडासा परिचय देऊ शकता का आपल्या लोकांना तुम्ही एकदा?
म्हणजे आता मी टाटामध्ये वर्क करतो आहे आणि तिथलं काम म्हणजे 8 तास असतं आहे.
ते काम काय म्हणजे एकदम हाय लेवलचं असतंय.
अच्छा, तर हाय लेवलचं काम करतात टाटामध्ये ते.
फायदा पण आहे ना.
ठीक आहे, फायदा कसल्या प्रकारचा?
फायदा असा आहे की माणूस ज्यावेळेस सगळ्यात पहिले घरातनं बाहेर पडतो त्यावेळेस त्याला कामाची शिस्त, वेळेचं महत्त्व ह्यातलं काहीच माहिती नसतं. ज्यावेळी फर्स्ट टाईम माणूस कामाच्या ठिकाणी जातो त्यावेळी कळतं की जेवण, नाश्ता, इतर काही कामं असतात, ह्याला किती वेळ असतो, काम आपण किती वेळ करायचं असतं आणि सगळं कसं मॅनेज करायचं असतं.
बघा बघा, 2 मिनिटापूर्वी आपण त्यांचा अनुभव खूप दांडगा म्हणलो होतो, त्यांनी ते प्रदर्शन पण केलं आपल्या पुढे. खरं तर वयानुसार त्यांचं अक्कलही वाढत चालली आहे.
वयानुसार
हा, अक्कल वाढत चालली आहे. गोकुळ भाऊंचं पण म्हणणं आहे, अक्कल त्यांची वाढत चालली आहे. गोकुळ भाऊ, तुमची कुठली का मग?
आमची खुडलेली आधीची, जरा आम्हाला अनुभव कमी आहेत.
नाही नाही, अनुभव घेता येत ते अजून.
नाही, अनुभव कसले म्हणतात तुम्ही?
अनुभव चालू आहे.
अनुभव कसले म्हणतात तुम्ही?
ते
याच्या आधी काही लाईफमध्ये काही काम केलं नाही का मग?
काम काम केलेलं आहे, पण गावाकडे काय काम असतंय.
अच्छा, हे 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 रात्रंदिवस हे एका प्रकारे भूतांचं काम म्हटलं तर चालणार नाही.
गावाकडे कामात आणि हे कामात थोडाच एक फरक आहे.
हा, भूतांचं काम म्हणजे रात्री काम करायचं, दिवसा झोपायचं. रात्री सगळी माणसं झोपाय येतात, आम्ही कामाला जातो.
वा वा, म्हणजे खरं तर हेच खरं देशाला चालवतं कधी कधी मला असं वाटतंय. तर दोघांसोबत वार्तालाप करता करता आपल्या दोन गोष्टी कळाल्या आहेत. काम कोणचं पण करा, जिंदगी कशी पण असो, झंडच असते. चला, बाय बाय. तुमची कशी आहे आपल्याला नक्की कमेंटमध्ये कळवा. <laughs> चलो.